नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
स्वतःच्या घरातच दहा लाखाच्या दागिन्यांवर डल्ला, मुलीच्या विरोधात वडिलांची पोलिसात तक्रार. रेबाई मळा शेटफळे, तालुका आटपाडी येथील मुलीनेच आपल्या वडिलांच्या घरातील सोन्या चांदीच्या तब्बल दहा लाखांच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी मुलीसह तिघांविरोधात आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत उमाकांत नारायण मोरे, वय बावन्न, राहणार रेबाई मळा शेटफळे, तालुका आटपाडी यांनी फिर्याद दिली असून आरोपी म्हणून त्यांच्या स्वतःच्या मुलीसह तिघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. साक्षी उमाकांत कांबळे, रेबाई मळा शेटफळे, तालुका आटपाडी आणि अक्षय एवळे, संदीप कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील सहा महिन्यांपासून ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आरोपी अक्षय एवळे, संदीप कांबळे यांनी काहीतरी भीती दाखवून साक्षी हिच्या माध्यमातून फिर्यादी यांच्या घरातील कपाटातील डब्यात ठेवलेले दोन तोळे सोन्याचे घंटण, दोन तोळे सोन्याचे नेकलेस, एक तोळा सोन्याची चेन, दोन तोळे सोन्याच्या बांगड्या, पाचशे ग्राम चांदी असा एकूण सात तोळे सोने आणि अर्धा किलो चांदी चोरी करून नेली. या प्रकरणी पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल ठोंबरे करत आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.